नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण पहिल्या वहिल्या घडामोडी बघणार आहे, म्हणजे ज्या की पहिल्यांदा घडलेल्या आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही परीक्षेची तयारी करतो मग यावर आपल्याला एक तरी क्वेश्चन बघायलाच भेटतो आणि तुमचा याबाहेर एकही क्वेश्चन येणार नाही, कारण यामध्ये आपण जवळपास जानेवारीपासून जुलैपर्यंत ज्या बी पहिल्या घडामोडी घडल्या आहेत त्या सगळ्या आपण इथे कव्हर करतोय. तर चला आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. आता बघा, पहिला क्वेश्चन आपला, देशातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे सीमावर्ती गाव कोणते आहे? तर मसाली गाव आहे. बघा काय, तर सौर ऊर्जेवरती चालणारे पहिले गाव आहे. त्याच्यानंतर समोर बघा, समान नागरी संहिता विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर उत्तराखंड राज्य ठरले आहे. कोणतं? तर समान नागरी संहिता लागू करणारं. गोव्याने आधी लागू केलं होतं, पण गोव्याने कधी केलं होतं? तर पोर्तुगीज संहितेनुसार. आता स्वातंत्र्यानंतर पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे आपलं? तर उत्तराखंड ठरलं आहे. स्वातंत्र्यानंतर पहिलं राज्य उत्तराखंड ठरलं आहे समान नागरी संहिता लागू करणारं. नेक्स्ट क्वेश्चन आता बघा, विमानतळावर देशातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन प्लांट कुठे उभारण्यात आला आहे? तर कोची येथे उभारण्यात आला आहे. नेक्स्ट, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर केरळ आहे. कोणता आयोग स्थापन केला आहे? तर ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन केला आहे यांनी. समोरचा क्वेश्चन बघा आता, देशातील पहिला नॅनो लिक्विड DAP plant कुठे सुरू करण्यात आला आहे? तर गुजरात येथे सुरू करण्यात आला आहे. भारतातील पहिले राईस ATM कुठे सुरू करण्यात आले? तर ओडिसामध्ये. महत्त्व लक्षात ठेवा, भारतातील पहिलं काय आहे? तर राईस ATM आहे. तर कुठे सुरू करण्यात आलं आहे? तर ओडिसामध्ये सुरू करण्यात आलं आहे. देशातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कुठे करण्यात आलं आहे? तर कुठे? तामिळनाडू येथे करण्यात आलं आहे. बघा काय, तर देशातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन करण्यात आले आहे तामिळनाडू येथे. देशातील पहिले नौदल शौर्य संग्रहालय कुठे उभारण्यात आलं आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये. कुठं? तर उत्तर प्रदेशमध्ये. चला समोरचा क्वेश्चन, भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र कुठे आहे? तर गुरुग्राम येथे. काय आहे? तर भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र आहे, तर कुठे? गुरुग्राम येथे. भारतातील पहिले गाय अभयारण्य कुठे स्थापन होणार आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये. महत्त्वाचा IMP point आहे बघा, कुठे? तर भारतातील पहिले काय आहे? तर गाय अभयारण्य आहे आणि कुठे उभं राहणार आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, याची तुम्हाला जर PDF पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तर तुम्ही तिथे जॉईन करून ही PDF download करू शकता, म्हणजे रिव्हिजन मारायला तुम्हाला सोपं जाईल. बघा, ड्रोनसाठी भारतातील पहिले कॉमन टेस्टिंग सेंटर स्थापन करण्यात आले कुठे? तर तामिळनाडू येथे स्थापन करण्यात आले. बघा, प्रथम रोड सेफ्टी फोर्सची स्थापना कुठे करण्यात आली? तर कुठे? पंजाब येथे करण्यात आली. काय? तर प्रथमच रोड सेफ्टी फोर्सची स्थापना करण्यात आली पंजाब राज्य, लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा आता, देशातील पहिल्या टेलिकॉम सेंटर ऑफ एक्सलन्स कुठे उभारण्यात आला आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये. भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी कोणती आहे? तर कोची केरळमधील. भारतातील पहिली काय? तर कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी आहे. बघा, भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कुठे आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे पाण्याखालील संग्रहालय भारतातील पहिले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर महाराष्ट्र राज्यामध्ये करण्यात आले. बघा, नेक्स्ट बघा आता, भारतातील पहिले जैवविविधता असलेले गाव ॲटलस कोणत्या राज्यात आहे? तर गोवा राज्यामध्ये आहे. आणि कुठे? तर मायन येथे आहे बघा. काय? तर भारतातील पहिले जैवविविधता असलेले गाव, त्याच्या गावाचं नाव काय? तर ॲटलस. गावाचं नाव देखील लक्षात ठेवा. कुठे आहे? तर मग गोवामध्ये आहे, मायन येथे. भारतातील पहिले 3D printed post office कोणत्या ठिकाणी आहे? तर बेंगलोर येथे आहे. काय? तर 3D printed post office आहे बघा, बेंगलोर येथे. भारतातील पहिला variable speed pump storage plant कोणत्या राज्यात उभारण्यात आला आहे? तर उत्तराखंडमध्ये. बघा, महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर मिझोराम. भारतातील पहिली हायड्रोजन बस सेवा कुठे सुरू करण्यात आली आहे? तर लेहमध्ये बघा, लेह लडाख येथे काय भारतातील पहिली हायड्रोजन बस सेवा सुरू करण्यात आली. पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर बघा, पंबन रेल्वे पूल येथे उद्घाटन करण्यात आले. कशाचे? तर पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचे उद्घाटन करण्यात आले. जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनणारा पहिला AI उपग्रह कोणता आहे? कोणी बनवला आहे? तर चीनने बनवला आहे. काय? तर जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनणारा पहिला उपग्रह आहे बघा, तो चीनने बनवला आहे. भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित डेटा सेंटर पार्क कोणत्या राज्यात उभारण्यात आला आहे? तर छत्तीसगडमध्ये रायपूर येथे बघा. आणि दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर केरळ बनले आहे. IMP question आहे बघा, लेखा विभागाला खूप वेळेस म्हणजे जवळपास 2-3 शिफ्टमध्ये हा क्वेश्चन विचारून झाला आहे. भारतातील पहिली या शहर कोणते बनले आहे? म्हणजे पहिले AI शहर तर लखनौ बनले बघा. अंकिता नावाची पहिली AI news अँकर कोणत्या राज्यात बनली आहे? तर आसाम राज्यामध्ये बनली बघा. काय? तर अंकिता नावाची पहिली AI अँकर बनली बघा, ती न्यूज अँकर कोण? तर आसाम राज्यामध्ये बनली. अंकिता नाव आहे तिचं, नाव लक्षात ठेवा. आणि कोणत्या राज्यामध्ये? तर आसाम राज्य देखील लक्षात ठेवा. भारतात कॅम्पस स्थापन करणारे अमेरिकेतील पहिले विद्यापीठ कोणते बनले आहे? तर इलिनॉय टेक विद्यापीठ बघा. कुठलं आहे? अमेरिकेतील आहे. यांनी काय केलं? भारतामध्ये कॅम्पस स्थापन केलं आहे, इलिनॉयस टेक बघा, लक्षात ठेवा. कर्करोगासाठी भारतातील पहिली स्वदेशी जीन थेरपी कोणी सुरू केली आहे? तर IIT बॉम्बेने सुरू केली आहे. कर्करोगासाठी काय केलं यांनी? तर पहिली स्वदेशी जीन थेरपी चालू केली बघा. बघा, देशातील पहिले सायबर सुरक्षा केंद्र कुठे उभारण्यात आले? तर चंदीगड येथे उभारण्यात आले. त्याच्यानंतर बघा, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करायला पहिले राज्य कोणते बनले आहे? तर केरळ बनलं आहे. भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्रात्यक्षिक सुविधेचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर पुणे येथे करण्यात आले बघा. भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिक शाळा कुठे आहे? तर वृंदावन येथे आहे बघा. पहिली मुलींची काय सैनिक शाळा आहे.
तर वृंदावन इथे स्थापन करण्यात आली बघा. नेक्स्ट बघा आता, जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री अँड क्यूब कुठे उभारण्यात आले? तर हरियाणा इथे उभारण्यात आले. पहिला उभा पवन बोगदा कोणत्या राज्यात उभारण्यात आला आहे? तर हिमाचल प्रदेशमध्ये उभारण्यात आला आहे. काय? तर पहिला उभा पवन बोगदा आहे बघा आणि हिमाचल प्रदेशमध्ये हा उभारण्यात आला आहे. भारतातील पहिले समर्पित अर्धसंवाह धोरण कोणत्या राज्याने राबविले आहे? तर गुजरात राज्याने राबवले आहे बघा. बघा नेक्स्ट पॉईंटकडे जाऊ. भारतातील पहिला अंडर वॉटर रोड बोगदा कुठे उभारण्यात आला आहे? तर मुंबई इथे उभारण्यात आला. हा पण IMP point आहे. काय? तर भारतातील पहिला अंडर वॉटर रोड बोगदा मुंबईत उभारण्यात आला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करत चला, म्हणजे तेवढीच आपल्या व्हिडिओची रीच वाढत जाते आणि आज विद्यार्थी मित्रांनो तो व्हिडिओ पोचत चालतो. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक कुठे उभारण्यात आले? तर चेन्नई इथे उभारण्यात आले बघा. देशातील पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन कोणत्या राज्यात उभारण्यात आलेले आहे? तर गुजरात राज्यामध्ये उभारण्यात आलेले आहे बघा. चला नेक्स्ट पॉईंटकडे जाऊ. देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन कोणत्या राज्यात उभारण्यात आले? नाव पण लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि संग्रहालयाचं नाव काय? तर अभय प्रभावन आहे बघा. आणि हे काय? देशातील पहिले डिजिटल संग्रहालय आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ते उभारण्यात आले. समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर कन्याकुमारी इथे बघा. इथं आपण बघितलं पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन बघितलं होतं मागच्या पॉईंटमध्ये. आणि इथं काय? समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे हे कुठे? तर कन्याकुमारीमध्ये बघा. भारतातील पहिले वैदिक थीम पार्क वेदवन पार्क हे कुठे उभारण्यात आले? तर नोएडा येथे बघा. भारतातील पहिले काय आहे? वैदिक थीम पार्क आहे. आणि कोणतं येथे? तर त्याचं नाव आहे वेदवन पार्क. आणि कुठे उभारण्यात आलेले आहे? तर नोएडा येथे उभारण्यात आलेले आहे बघा. समोरचं बघा आता, स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर आसाम हे राज्य बनले. यांनी काय केलं आहे? भारताचा स्वतःचा उपग्रह प्रकाशित केला, म्हणजे प्रक्षेपित केला आहे बघा. कोणतं राज्य आहे? तर आसाम, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपले जे करंटचे व्हिडिओ येत असतात, म्हणजे वीकली करंट वगैरे, मंथली करंट वगैरे, ते तुम्हाला भेटत चालतील आणि त्याचा तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये फायदा होईल. आणि आपण डेली ते GKचे आणि करंटचे क्वेश्चन घेत असतो बघा, जे की वन लायनर स्वरूपात तसेच मल्टिपल लायनर स्वरूपात. आणि डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओची लिंक दिली बघा तुम्हाला, त्यामध्ये महत्त्वाच्या एकदम राजकीय घडामोडी घेण्यात आल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही जर आपल्या चॅनल नाही असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थी मित्राबरोबर शेअर करा. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, तर ते तुम्ही ते जॉईन करून PDF download करू शकता, जेणेकरून रिव्हिजनला तुम्हाला त्याचा फायदा होईल. Thank you विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.